सगळ्यांचं स्वागत आहे सदैव क्लासेस मध्ये. पुढचा एक धडा आपण घेऊया. धडा म्हणजे धडा म्हणण्यापेक्षा हे काही प्रश्नोत्तर टाईप तुम्हाला काही संवाद साधलेला आहे. Please mute the sound, guys. Somebody has not unmuted. Aryan Chauhan, please बेटा. Yes, Subhash, you also. Yes, sorry, sure. So here you can see, तुम्हाला काय दिसतं बघा या ठिकाणी, तर आपल्या समस्या आणि आपले उपाय. समस्या जर आपल्या आहेत तर आपल्याला त्याच्यावर उपाय शोधायलाच पाहिजे. काय आहे बघा, इथे एक मुलगा आहे, तो आपल्या वडिलांबरोबर बाहेर गेलेला आहे. बघा, दिसतो तुम्हाला, हा एक मुलगा आहे, त्या मुलाचं नाव आहे केशव. काय नाव आहे त्या मुलाचं नाव? केशव. आणि तो आपल्या वडिलांबरोबर बाहेर गेला आणि तो बाहेर पाहत होता, आजूबाजूला खूप वर्दळ तुम्हाला त्याला दिसते, खूप गाड्या रोडवर त्याला पाहायला मिळत आहेत. आणि तो त्या सर्व गाड्या बघून तो थोडासा टेन्शन मध्ये आला आणि काय म्हणतो बघा तो, बाप रे किती ही गर्दी, बाप रे किती ही गर्दी, किती ह्या गाड्या, बरोबर, किती ही गर्दी, किती ह्या गाड्या. आपल्याकडे बघा ना, तुम्ही चिंचपाड्यामध्ये सुद्धा जर विचार केला तुम्ही तर चिंचपाड्यामध्ये तुम्ही आपल्या क्लासेस पासून जर तुम्ही इकडे आलात कुठे, तर कोळशेवाडीमध्ये जाताना जर तुम्ही बघाल तर तुम्हाला रस्त्याने कितीतरी गाड्या दिसतील. आणि जर दिवशी रविवार वगैरे असतो ना, रविवार म्हणा किंवा एखादी सुट्टी असेल किंवा एखादं काही असेल ना, तर इतकी गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळते की भरपूरच. तर तो म्हणतो किती गर्दी आहे. त्याचे बाबा काय म्हणतात, अरे तू आज पाहतोयस. त्याचे बाबा काय म्हणतात, तू आज पाहतोयस होय गर्दी, अरे रोजच अशी गर्दी असते. जवळजवळ रोजच तुम्हाला ट्रॅफिक हा जो पार्ट आहे मुंबईमध्ये किंवा आपल्या कल्याणमध्ये सुद्धा, तर ट्रॅफिक हा पार्ट लोकांना आता नवीन नाहीये, नेहमीच ट्रॅफिक लोकांना पाहायला मिळतो. ही गर्दी अशीच असते, रोज ही गर्दी अशीच असते, लक्षात घे. कोण म्हणतात? बाबा म्हणतात. कोणाला म्हणतात? केशवला म्हणत आहे. आता केशवला परत प्रश्न पडला आहे, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं? त्याला प्रश्न पडलाय ही माणसं चालली कुठे, कोणी इकडे चाललंय, कोणी तिकडे चालली, माणसं नेमकं चालली कुठे आहे? Where are they going? कुठे चालली बरं सगळी माणसं? आणि या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल लागत असेल, डिझेल लागत असेल, हे तुम्हाला हा त्याला प्रश्न पडलाय. कारण एका गाडीमध्ये जरी म्हटलं, आज आपण एक आपली गाडी आहे समजा, समजा तुमची मोटरसायकल आहे, जर तुम्ही तुमच्या मोटरसायकल असेल तर तुमच्या वडिलांना तुम्ही विचारा की बाप्पा आपल्या मोटरसायकलमध्ये जी काही मोटरसायकल आहे, बाईक आहे, त्या बाईकमध्ये किती पेट्रोल लागतं? तर पप्पा तुम्हाला सांगतील की बाबा आपण 8 दिवसाला त्याच्यामध्ये 400 रुपये किंवा 300 रुपये किंवा 200 रुपये जसं वापर आहे तसं तुम्ही ते पेट्रोल त्याच्यामध्ये भरता.
सर, आमचे 2 महिन्याला 400 रुपये असतात पेट्रोल.
हा, आता तुमचं 2 महिन्याला 400 रुपये जातं, कारण तुझे वडील फक्त स्टेशन टू घर आणि घर टू स्टेशन जातात. पण जर पप्पांना जर
सर, कधी कधी रविवारी काम बाहेरही जातात.
हा, मग बाहेर गेल्यानंतर मग ते पेट्रोल पुरत नसेल पप्पांना, मग परत पेट्रोल टाकावं लागत असेल. म्हणजे कधी कधी जे आता समजा जर जवळचं अंतर असेल तर तुम्हाला 200 रुपयाचं पेट्रोल जवळजवळ बरेच दिवस जातं, 8 दिवस, 10 दिवस. पण जर तुम्ही लांब जाणार असाल तर तुम्हाला 200 रुपयाचं पेट्रोल एका दिवसाला पुरत नाही. तर या पेट्रोल लागतं, काही गाड्यांना डिझेल आहे. आता बऱ्याच ज्या रिक्षा वगैरे बघता तुम्ही, त्या रिक्षा कशावर आहे तर CNG वर तुम्हाला रिक्षा पाहायला मिळतील. बऱ्याच कार सुद्धा CNG वर आहे.
बाबा म्हणतात आणि या वाहनातून निघणाऱ्या धुराचं काय? आणि जे काही पेट्रोल डिझेल आहे, ज्या गाड्या पेट्रोलवर आहे, डिझेलवर आहे, त्या सर्व गाड्यांमधून काय निघतो? धूर बाहेर निघतो. काय बाहेर निघतो? धूर. केशव म्हणतो गर्दी, धूर, त्याचबरोबर वाहनांचे आवाज, लोक हॉर्न वाजवतात आणि हॉर्नचा आवाज कसा असतो? कर्कश हॉर्न असतो, बरोबर की नाही? ट्रॅफिकमध्ये बघा, तुम्ही जर कधी अडकलात ट्रॅफिकमध्ये तर तुम्हाला कळेल की कसे लोक नुसतेच हॉर्नवर हॉर्न वाजवत जातात. कधी एकदाच इथून लांब जातो असं केशवला वाटत आहे. हा प्रश्न केशवला पडलेला आहे. आता हा जो केशव आणि याच्या वडिलांचा जो काही संभाषण होतं त्याच्यावर काही प्रश्न आहे. तुम्हाला ऍक्च्युली ही जी उत्तरं आहेत ना, ही उत्तरं तुम्हाला मिळणार नाही कुठे, स्वतःच्या मनाने तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत किंवा प्रयत्न करायचा तुम्हाला लिहिण्याचा. काय बघा, तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? तर माझ्या मते सर्व मुलं रस्त्यावर गर्दी असणाऱ्या रस्त्यावर तुम्ही साधारणतः गेलेले असाल. त्याचं उत्तर तुम्ही हो लिहू शकता. रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते याचा जर विचार केला तर साधारणतः तुम्ही विचार केला की रस्त्यावर संध्याकाळी जास्त गर्दी पाहायला मिळते. सकाळपेक्षा संध्याकाळी रस्ते तुम्हाला जास्त गर्दी पाहायला मिळते, सकाळी आणि संध्याकाळी. दुपारी नसते एवढी गर्दी, दुपारी रस्ते थोडेसे मोकळेच असतात, परंतु संध्याकाळ झाली की मात्र रस्त्यावर जास्तीत जास्त वाहने यायला सुरुवात होत असते. नेमक्या त्यावेळेलाच गर्दी जास्त का होते हे हा पण तुम्हाला प्रश्न पडतो. संध्याकाळीच का बरं? कारण संध्याकाळी लोक बाहेर पडतात, कोणी भाजी आणायला जातं, कोणी बाजारात जातं, कोणी काही घ्यायला जातं, ते घ्यायला जातं, लोक कामावरून घरी येत असतात. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या फक्त आणि फक्त लोक संध्याकाळी त्या गोष्टी बऱ्याचशा होत असतात. वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात तुम्हाला सर्वांना माहित आहे. लोक वाहतूक कोंडी झाली ज्याला ट्रॅफिक जॅम म्हणतो आपण. वाहतूक कोंडी म्हणजे काय? Traffic jam. मग अशा वेळेस काय होतं बघा बाळांनो की तुमचं ट्रॅफिक जॅम झालं, वाहतूक कोंडीमुळे काय होतं, एक तर वाहनाच्या रांगाच रांगा, या वेळेस काय होतं, वेळेचा फार अपव्यय होतो. ज्या ज्या अंतराला तुम्हाला 10 मिनिटं लागणार आहेत त्या अंतरासाठी तुम्हाला जवळजवळ एक एक तास, अर्धा अर्धा तास सुद्धा लागू शकतो. त्याचबरोबर इंधनाची सुद्धा त्या ठिकाणी काय होत असतं, इंधनाची सुद्धा त्या ठिकाणी अपव्यय होत असतो, इंधन सुद्धा बरंच त्या ठिकाणी लागत असतं, बरोबर, इंधन सुद्धा बरंच त्या ठिकाणी लागत असतो आणि इंधन पण लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी इंधन लागतं, इंधन लागणारा पैसा पण त्या ठिकाणी खर्च होतो, राईट. आणि मग जेवढं काही धूर बाहेर पडतो किंवा आवाज वगैरे, तो खूप अनेक समस्या निर्माण होत असतात. माणसाला फार असं वाटतं की ट्रॅफिकमध्ये अडकलं की कठीणच परिस्थिती निर्माण होते. बरं, वाहतूक कोंडी जर होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल, जर ट्रॅफिक जाम होऊ नये असं तुम्हाला जर वाटत असेल तर काय काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? दुसरा प्रश्न आहे की वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? तर साहजिकच वाहतूक कोंडीमुळे तुम्हाला हवेचं प्रदूषण होतं, त्याचबरोबर ध्वनीचं सुद्धा प्रदूषण होत असतं. हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय करता येईल याची तुम्हाला चर्चा करायची आहे. ही उत्तर तुम्हाला तुमच्या मनाने लिहायची आहेत, प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी असू शकतात. तुम्ही चौका चौकामध्ये बघितलं असेल, वाहतूक नियंत्रण करण्यासाठी वाहतूक पोलीस उभे असतात, त्याला ट्रॅफिक पोलीस म्हणतात किंवा ट्रॅफिक हा, ट्रॅफिकचे पोलीस असतात, त्यांचे व्हाईट कपडे तुम्ही पाहिले असेल. प्रदूषणाचा किती त्रास त्या लोकांना सुद्धा होत असेल, कारण ती लोक तिथेच असतात, 8-8 तास त्या ठिकाणी ती लोक असतात, त्यांना सुद्धा त्याचा त्रास नक्कीच होत असेल. तर तुम्ही काय त्याच्यावर उपाय शोधाल, हे तुम्हाला विचारलेलं आहे. पुढे असंच एक आहे बघा, हे तुम्हाला विचारलं आहे की बाबा समजा एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झाला, तो पाहण्यासाठी ती गर्दी करायची का? नाही. ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभे करून गप्पा मारायच्या का? नाही. दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावायचे का? बरोबर, कुठेही गाडी लावायची नाही, कारण उद्या तुम्ही मोठे होणार, मोठे झाल्यानंतर तुम्ही तुमच्याकडे प्रत्येकाकडे मोटरसायकल येणार, स्कूटर येणार, मग तुम्ही थोडा विचार करायचा गाडी कुठे लावायची, हा मोठा आपल्याला प्रश्न असतो. आणि गाडी नीट एका ठिकाणी जिथे पार्किंग तिथे लावायची. गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवायचे असतात का? नाही, अजिबात हॉर्न जेव्हा गरज आहे तेव्हाच हॉर्न वाजवा. आणि एक लक्षात घ्या, प्रदूषण एक मोठी आपल्याला समस्या पाहायला मिळते, that's a pollution. अजून एक याच्यामध्ये आहे माझ्या मते, एक मुलगी आहे, या सॉरी हा बघा, एक मुलगी आपल्या आईला प्रश्न विचारते बघा. इथे कचऱ्याचा मोठा ढीग दिसतो आहे, कचऱ्याचा मोठा ढीग आपल्याला पाहायला मिळतो. मेनू आई म्हणते केवढा हा कचरा? मेनू म्हणते अगं आई एवढा कचरा येतो कुठून? आई म्हणते, काय म्हणते आई? अगं कुठून म्हणजे काय, आपणच कचरा करतो, बरोबर की नाही, आपणच करतो कचरा. मीनू म्हणते पण या कचऱ्याला एवढी दुर्गंधी कशी आहे? आई म्हणते ओला कचरा जो असतो, ज्याला आपण वेट गार्बेज म्हणतो, तो सडला की काय होतं, दुर्गंधी येत असते, बरोबर की नाही. आणि मीनू म्हणते अरे बाप रे, मला श्वास घेणं अवघड झालंय, आई या कचऱ्याचं काय करत असती, हा मोठा प्रश्न त्या मुलीला पडलेला आहे. तर आपण कचरा कशाला म्हणतो? तुम्हाला सर्वांना माहित असेल आपण कचरा कशाला म्हणतो. तर ज्या काही टाकाऊ वस्तू असतात, ज्या आपल्याला नको असलेल्या वस्तू असतात किंवा वापर झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी आपल्याला कचरा म्हणतो आपण. समजा तुम्ही चॉकलेट आणलं, चॉकलेटचा रॅपर तुमच्यासाठी कचरा झाला, चॉकलेट तुम्ही खाऊन घेता, पण चॉकलेटचा वरचा रॅपर असतो, that is the garbage, तो कचरा झाला. बऱ्याच गोष्टी आहेत, जसं भाजी आहे, भाजी निवडताना सुद्धा कचरा तयार होतो, घरात उरलेलं अन्न आहे हा सुद्धा कचऱ्याचा भाग आहे, कागद आहे, बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत. घरात कोणकोणत्या कचऱ्याच्या वस्तू असतात हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहित आहे. तुमच्या घरातला ओला कचरा आणि सुका कचरा कोणता हे तुम्ही ओळखू शकता. सुका कचऱ्यामध्ये तुम्हाला पेपर येतं, पेपर वगैरे म्हणा किंवा समजा एखादी तुटल्या फुटलेली वस्तू असेल ती येते त्याच्यामध्ये. ओल्या कचऱ्यामध्ये तुमचं मग फळे, भाज्या, उरलेलं अन्न वगैरे वगैरे. तुमच्या घरात कचऱ्याची विल्हेवाट कशी करतात? तुमच्या घरामध्ये कचऱ्याची विल्हेवाट कशी लावतात? आता आपल्या घरामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये तुम्हाला सर्वांना माहित आहे की आपला कचरा आपण जवळ गोळा करतो, आपल्याकडे म्युनिसिपालिटीची गाडी येते, म्युनिसिपालिटीची गाडी आली का मग आपण त्याच्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा टाकत असतो. कचऱ्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रक्रिया होत असतात आणि नवीन गोष्टी तयार होऊ शकतात. जसं कचऱ्याचा उपयोग करून आपल्याला बायोगॅस मिळतो, त्याला गोबर गॅस किंवा बायोगॅस म्हणतात. आणि त्याचबरोबर कचऱ्याचा उपयोग करून आपल्याला खत मिळतं, काय मिळतं, खत सुद्धा मिळतं, फर्टिलायझर आपल्याला मिळतं.
तुमच्या वर्गामध्ये सुद्धा कचरा होतो, शाळेमध्ये सुद्धा कचरा होतो. हा जो कचरा आहे तो जवळपास सर्व जो कचरा आहे तो कचरा तुमचा ड्राय आहे. पेन्सिलचे तुकडे आहेत किंवा तुमचे पेन्सिल शार्प करतो आपण, कागद आहे, त्याचबरोबर बऱ्याच गोष्टी आहेत. वर्गात कचरा होण्यावर तुम्ही काय काळजी घ्याल? कचरा कुंडीला कचरा उचलूनच नेला नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्या निर्माण. कचऱ्याची विल्हेवाट लावणे ही एक मोठी समस्या लक्षात घ्या. आपण बऱ्याच ठिकाणी पाहत असतो की कचऱ्याचे ढीग तयार होतात आणि कचऱ्याची समस्या खूप मोठी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी राहुल आहे आणि त्याची आजी आहे. राहुल आजीला म्हणतो, आजी त्या रस्त्याने नको जायला. आजी म्हणते, का रे बाबा, बघ ना किती कुत्री जमा झालेली आहे, किती कुत्री कुत्री आहेत. हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात. राहुल म्हणतो, अगं आजी, या कुत्र्यांमुळे रस्त्याने एकटं जायला मला खूप भीती वाटते. साहजिकच एक रस्त्याने तुम्ही जा आणि कुत्रे दिसले आपल्याला नक्कीच भीती वाटते, कारण कोणतं कुत्रं कधी चावेल सांगता येत नाही. त्यानंतर काय बघा पुढे, आजी म्हणते, अरे कुत्री जवळजवळ भुंकली की आमच्यासारख्याची हृदयाची धडधडच वाढत जाते, धडधड वाढत जाते. असे सगळे प्रश्न आहेत आणि या सगळ्या आपल्या रेग्युलर समस्या आहेत. तर कुत्र्यांसाठी बघा, कुत्र्यांसाठी महानगरपालिकेची एक गाडी येते, ती कुत्र्यांना घेऊन जात असते, भटकी कुत्र्यांना घेऊन जात असतात. पण तरी सुद्धा ते कुत्र्यांची संख्या कुठे ना कुठे वाढताना आपण पाहत असतो. कारण बरीच लोक अशी करतात की काही दिवस काही एखाद्या कुत्र्याला पाळतात आणि नंतर त्या कुत्र्याला असे सोडून देतात. हे भटके कुत्रे जे असतात त्यांची खूप मोठी समस्या आपल्याकडे आपल्याला पाहायला मिळते.